Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर मनमाड रस्त्यावरील मेघनंद हॉटेल समोर दाजीनं केला कोयत्याने मेहुण्यावर हल्ला. मेहुण्यावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना शुक्रवारी 5 जानेवारी रोजी पहाटे नगर मनमाड रस्त्यावरील मेघनंद हॉटेल समोर घडली. अमित राजू करमारकर, वय वर्ष 26, राहणार गौतम नगर, बालिकाश्रम रस्ता असे जखमीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात दाजी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमोल दशरथ शिंदे, राहणार कॉटेज कॉर्नर, सावेडी असे गुन्हा दाखल झालेल्या दाजीचे नाव आहे. अमित आणि त्याचे दाजी अमोल यांच्यात अधूनमधून किरकोळ वाद होत असतात. शुक्रवारी अमित आणि त्यांची पत्नी प्रतिभा असे दोघे बोलेगाव येथील श्याम कदम यांच्याकडे जात असताना मेघनंद हॉटेल समोर बस स्टॉप शेजारी त्यांना अमोल याने थांबविले. त्याने विनाकारण शिवीगाळ, दमदाटी करण्यास सुरुवात केली आणि तावडीत सापडला असे म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अमित यांनी काय झाले अशी विचारणा केली असता त्याने लोखंडी कोयत्याने डाव्या हातावर मारून जखमी केले. भांडण सोडविण्यासाठी मध्ये आलेल्या अमितची पत्नी प्रतिभा यांना देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तू माझ्या नादी लागला तर तुला जीवे ठार मारीन अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. वाद झाल्यानंतर अमित यांनी तोफखाना पोलीस ठाणे गाठून फिर्याद दाखल केली आहे. तर पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.